वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आपल्या भजनात म्हणतात की धन भी गमाए, इज्जत ना पाए, कुल बदनाम कराए, अरे काहे पीता है शराब, अरे बंदे काहे पीता है शराब. वरून कुणी एका महान व्यक्तीने म्हटलं आहे की मला तुमच्या देशातील तरुणाईच्या ओठांवरील गीत सांगा, मी तुम्हाला तुमच्या देशाचे भवितव्य सांगतो. खरंच मित्रांनो, युवक हा राष्ट्राचा कणा आहे. काळाला दिशा देण्याची ताकद खऱ्या अर्थाने युवकाच्या अफाट ऊर्जेत असते. पण आजचा युवक हा व्यसनांच्या मागे सर्रास पळत चाललेला आहे आणि याला कारण ठरत आहे या दारूभट्ट्या. या देशाचं भविष्य उद्ध्वस्त होत चाललं आहे. मात्र या अतिसंवेदनशील विषयाकडे शासन मात्र ढोळजागपणे बघत आहे. प्रकरण आहे आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळख असलेल्या मारेगावचं. स्थानिक प्रशासनाची मान्यता नसतानाही मारेगावातील ही दारूभट्टी सर्रास सुरू आहे आणि बुद्धविहार, बसस्टँड व लगतच वस्तीसुद्धा आहे. पिणाऱ्या लोकांचा त्रास त्या वस्तीतील महिलांना व तरुणींना मोठ्या प्रमाणात सातत्याने होत आहे आणि त्यातल्या त्यात स्थानिक प्रशासनाचा परवाना नसतानाही ही भट्टी चालू आहे असा आरोप स्थानिक रहिवासी करत आहे. सलग उपोषणाचा आजचा चौथा दिवस. वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांची उपोषणस्थळी भेट देत संबंधित मंत्री अजितदादा पवार यांना भेटून उपोषणकर्त्या महिलांना न्याय मिळवून देईल असे आश्वासन यावेळेस आपला हक्कशी बोलताना उपोषणकर्त्या महिलांना दिले. बघत रहा आपला hukk मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
सर, एकीकडे महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींचा सन्मान करताय, त्याच पार्श्वभूमीवर हेच शासन या महिलांवर अत्याचार करतायत, काय बोला?
आज मी या ठिकाणी महिलांनी जे उपोषण या मारेगाव तालुक्यात देशी भट्टीच्या संदर्भात जे उपोषणासाठी बसल्या होत्या त्यांना भेटी द्यासाठी आलो. या ठिकाणी पाहिलं तर सगळी चौकशी केली असता असं निदर्शनास येते की प्रशासनाने जसं नगरपालिका आहे, नगरपालिकेने NOC दिली नाही किंवा काय त्याला वाणिज्य रेसिडेन्शियल असताना त्यांनी परमिशन दिली, वाणिज्य केलं नाही. इथं विहार आहे, बुद्ध विहार आहे, बस स्टँड आहे, त्याची मोजणी केली नाही. असे अनेक प्रकार आहे. हे लोकवस्तीत ही भट्टी आहे, देशी दारूचं दुकान हे लोकवस्तीत आहे. असं असताना सुद्धा अबकारी विभागाचा निगेटिव्ह अप्रोच असताना, कलेक्टर साहेबांचा निगेटिव्ह रिमार्क असताना कमिशनरनी याच्यावरती जे काही परवानगी दिली, स्थलांतराची परवानगी दिली, ही चुकीची बाब आहे. या ठिकाणी तीव्र असा रोष या महिलांमध्ये आहे, या परिसरात आहे, म्हणून ही भट्टी बंद झाली पाहिजे ही मागणी उपोषणकर्त्याची आहे आणि ती मागणी घेऊन मी अजितदादा पवार जे आपल्या राज्याचे अबकारी मंत्री आहे त्यांच्यापर्यंत हे निवेदन देऊन त्यांना कसं न्याय देता येईल तो प्रयत्न करणार आहोत.
माझं नाव राशी मोरेश्वर खैरे. मी 11वी शिकते. इथे जे दारूभट्टीचं दुकान सुरू झालेलं आहे ते आम्हाला बंद करवायचं आहे, कारण आमच्या लहान आम्ही जर शाळेत वगैरे जातो तर पुरं रस्त्यामध्ये लोक दारू पिराने असेच पडून राहतात, म्हणून आम्हाला दारू भट्टीचं दुकान बंद करायचं आहे. आणि आमचे लहान मुलं मुली, लहान माझे बहीण भाऊ पण असतात, त्यांनी पण इथून जाणं येणं करतात. त्यांनी इथे खेळतात वगैरे, त्यांचं मैदान आहे, पण त्यांना पण इथे खेळायची संधी नाही भेटत, कारण की यांनी लोक इथे पिऊन पडून जातात आणि यांनी खूप शिवागाडी करतात, त्यामुळे हे दुकान नकोच आहे आम्हाला.
इथं दारूभट्टी झालेली आहे, मुलांना त्रास आहे, बायांना त्रास आहे, अशी उघड्यावर लघवी करते. मग आम्ही कवपर्यंत ह्या त्रास भोगाचा? तुम्ही लक्ष का देत नाही? नुसत्या ह्या 1500 रुपयातच भुलवता का आम्हाला? आम्हाला तुम्ही कडकडीत न्याय द्या, आम्हाला न्याय पाहिजे. तुम्ही न्याय कसा देत नाही याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. कधीच आम्ही उठणार नाही. आम्हाला.
माझं नाव कुमारी क्षितिजा गौतम ताकसांडे. वार्ड नंबर 1मध्ये जे अवैध देशी दारूचं दुकान सुरू करण्यात आलेलं आहे ते बंद करावं असं मी सरकारला विनंती करते. याच्यामागे 2-3 बेसिक कारण आहे, ते मी सांगते. सर्वप्रथम तर जिथे शासन स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी वेगवेगळे धोरण आखतात, कोणी साधं स्त्रीकडे तिरक्या नजरेनं पाहिलं तरी त्याच्यावर कार्यवाही होते, असं जेव्हा शासन आश्वासन देते तेव्हा या जे निवासी वस्ती आहे तिथे लोक दारू पिऊन स्त्रियांकडे वेगळ्या नजरेनं पाहतात, अश्लील कामं करतात, इवन त्यांना धक्का मारून सुद्धा जातात, लघुशंका करतात. इतकं सगळं जेव्हा सरकार म्हणजे पोलिसांच्या किंवा इतर लोकांच्या समोर होत आहे तरी पण कोणी याच्या विरुद्ध आवाज उठवत नाही किंवा प्रशासन याला म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेत आहे. हे कारण आहे. दुसरं कारण म्हणजे इथे बौद्ध विहार आहे, जिथे जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान बुद्ध यांनी असं म्हटलं आहे की अश्लील कामे किंवा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. तर जेव्हा हे दरोडे लोक येतात विहारासमोर आणि शिवीगाळ करतात किंवा अश्लील कामं करतात तेव्हा प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे, तर बौद्ध लोकांची काय म्हणते त्याला धार्मिक विटंबना होत आहे एक प्रकारची. तिसरं कारण म्हणजे इथे जवळच बस स्टँड आहे. बस स्टँडवर खूप साऱ्या मुली असतात ज्या शाळेमध्ये येणं जाणं करतात. तर सपोज उद्या चालून त्यांच्यासोबत काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार? हे तीन मुद्दे आहे. आणि सगळ्यात म्हणजे आता मी रिसेंटली जिथे या देसी दारूच्या ठिकाणाला नगरपंचायतची NOC नाही. आम्ही कलेक्टर साहेबांकडे सुद्धा त्यांची कंप्लेंट केली, त्यांनी सुद्धा याची दखल घेतली आणि ते देसी दारूचं दुकान बंद करायला लावलं. तरी देखील ते देसी दारूच्या मालकांनी ते बिलकुल ऐकलं नाही आणि मनमानी करताय. कदाचित मला वाटते की जे संविधानामध्ये आपल्याला मूलभूत हक्क दिले आहे त्याचं कुठेतरी उल्लंघन होत आहे किंवा त्याच्यावर कुठेतरी बाधा आलेली आहे. तर मी सरकारला ही विनंती करते की त्यांनी याविरुद्ध ठोस
सांस्कृतिक भवन प्रस्तावित आहे समोरच रेडी होत. त्यामुळे सदर प्रस्तावित दारूभट्टीमुळे धार्मिक अशांतता, सामाजिक तेढ, नागरिकांना प्रचंड मनस्ताप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वानुमते सदर ठिकाणी प्रभाग क्रमांक 12मध्ये गट 15-1 प्लाट नंबर 12 येथे दारूभट्टी व्यवसायाकरिता सर्वानुमते व्यापक लोकहिताच्या दृष्टीने परवानगी नाकारण्यात येत आहे. तसेच सदर ठिकाणी संबंधित व्यक्तीने भोगवटा प्रमाणपत्राची मागणी केल्यास सदर अर्जदारापासून आपण कोणत्या व्यवसायाकरता भोगवटा प्रमाणपत्राची मागणी करत आहात हे 500 रुपयाच्या स्टॅम्पवर शपथपत्र करून घ्यावे. तसेच अर्जदाराने सादर केलेल्या शपथपत्रामध्ये मद्यविक्री संबंधित व्यवसायाचे उल्लेख असल्यास सदर ठिकाणचे भोगवटा अर्ज खारिज करण्यात यावे, म्हणजे ॲटोमॅटिकली खारिज होईल मद्यात, म्हणजे जो व्यवसाय करतोय तो. तसेच सदर ठिकाणी दारूभट्टीबाबत नगरपंचायत विशेष सभेने हरकत नोंदवलेली आहे. त्या ठिकाणी मद्यविक्री व्यवसायाबाबत परवानगी देण्यात येऊ नये म्हणून राज्य उत्पादन शुल्क विभागास कळवण्यात यावे करिता सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येईल. बघा, हे ठराव आहे लोकांच्या व्यापक हिताचे.
नाही, नाही, नाही. उपोषण. याला जबाबदार.